नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये तुम्हाला मी एक कन्सेप्ट शिकवणार आहे. त्यापूर्वी हे लेक्चर तुम्ही पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला हे कन्सेप्ट लक्षात येऊन जाईल. बघा, दररोज आपण ज्या वाक्यरचना बोलतो, बघा त्याला कुठल्या ना कुठल्या काळामध्ये आपण बोलतो किंवा कुठल्या तरी हेल्पिंग बॉक्समध्ये बोलतो. पण काही रचना अशा असतात की त्या आउट ऑफ the box असतात, ज्या की tenseमध्ये पण येत नाहीत आणि ज्या की हेल्पिंग बॉक्समध्ये पण येत नाहीत. मग त्याला बनवणार कसं? जसं की बघा, मी बोर्डवर पहिलं माझं टायटल दिलेलं आहे, ही रचना शिका व इंग्रजीतच तुम्ही बोलणार. बघा, खरंय, मी अभ्यास करून थकलो आहे, मी काम करून थकलो आहे. बघा, हे तुम्ही वाक्यरचना तुम्ही दररोज बोलता. तुमचं प्रत्येक काम झालं, अरे मी काम करून थकलो आहे, मला अभ्यास करून थकलो आहे, मी टीव्ही पाहून थकलो आहे. मग ह्याला तुम्ही काय वापरणार इंग्रजीमध्ये, कुठली रचना वापरणार, तेच आपण आज शिकणार आहोत. पहिलं तुम्ही हा वाक्यरचना बघून घ्या. अभ्यास करून थकलो आहे, मी काम करून थकलो आहे. तुम्ही असे म्हणू शकता, मी अभ्यास करून थकलो होतो. जर तुम्हाला भूतकाळात बोलायचं असेल तर तुम्ही काय म्हणणार, मी काम करून थकलो होतो, मी टीव्ही पाहून थकलो होतो, मी वाचून थकलो होतो. मग त्यावेळेस त्यासाठी रचना काय? बघा, त्यासाठी जी रचना आहे, तुम्हाला सुरुवातीला काय करायचंय, सब्जेक्ट, नंतर काय एम is R, आणि नंतर काय करायचंय तुम्हाला एक शब्द ऍड करायचा आहे टायर्ड, आणि त्यानंतर ऑफ, आणि नंतर काय करायचं वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला ING and plus object. आता ऑफची माहिती घ्या. ऑफ हे तुमचं काय आहे, एक प्रिपोजिशन आहे. प्रिपोजिशन म्हणजे काय, शब्दयोगी अव्यय. काय शब्दयोगी अव्यय? असे दोन प्रकारचे अव्यय आहेत, एक शब्दयोगी अव्यय आणि दुसरा आहे कंजंक्शन म्हणजेच उभयान्वयी अव्यय. तिसरा आहे इंटरजेक्शन. पण त्यातले दोन हे खूप महत्वाचे आहेत, एक प्रिपोजिशन आणि एक कंजंक्शन. बघा, प्रिपोजिशन काय करते की शब्दांना जोडतं. आता इथे काय केलंय, हा एक तुमचा शब्द आहे आणि वर्ब पण एक तुमचा शब्द आहे, शब्दाची एक जात आहे की नाही, वर्ब. आणि हे बघा, ह्यांना जोडले कशाने, ऑफ, बरोबर. म्हणजे ऑफच्या नंतर तुम्ही जे कुठलं वर्ब घेणार ते कुठलं घ्यायचं तुम्हाला, मग क्रियापदाचं मूळ रूप. जसे की बघा, स्टडी, ह्याचं सेकंड फॉर्म आहे स्टडीड आणि थर्ड फॉर्म पण स्टडीड. तुम्हाला काय करायचंय, हे वाला मूळ रूप फर्स्ट फॉर्म आणि त्याला ING लावायचंय. म्हणजे बघा, हे तुमचे लक्षात आलं प्रिपोजिशन आणि कंजंक्शन. बघा, ऑफ काय आहे तुमचं एक प्रिपोजिशन आहे, लक्षात घ्या. त्याच्या पुढे तुम्ही वर्ब जे पण वापरणार त्याला तुम्हाला काय करायचंय, त्याच्या मूळ रूपाला ING लावायचं. आता बघा, आय असेल तर तुम्हाला काय वापरायचंय? ॲम. ही, शी, इट आणि नेम आणि एक वचने ह्यांच्या व्यतिरिक्त जर एखादा कर्ता एक वचनी असेल तर काय करायचं तुम्हाला? इज वापरायचे. नंतर आहे we, you आणि दे. जर ह्यांच्या व्यतिरिक्त जर दुसरा कुठला कर्ता असेल आणि तो जर अनेक वचनी असेल तर मग तुम्हाला काय करायचंय? इथं आर. आलं लक्षात? आता जर हे जर तुमचं भूतकाळी असेल तर ह्यांचं काय करायचं तुम्हाला? वॉज आणि ह्याचं काय होईल? वर. बघा आता वाक्यरचना, मी अभ्यास करून थकलो होतो. बघा मी, I साठी काय वापरायचं तुम्हाला? Am. I am tired of क्रियापदाचं मूळ रूप म्हणजे काय? अभ्यास करणे. काय? अभ्यास करणे. टायर्ड ऑफ स्टडिंग. काय? I am tired of studying म्हणजे मी अभ्यास करून थकलो आहे. मी काम करून थकलो आहे. I am <coughs> tired of working. काय? I am tired of working म्हणजे मी काम करून थकलो आहे. आता मी वाचून थकलो आहे याला काय म्हणणार? Simple, I am tired of reading. आता कर्ता चेंज झाला, तो वाचून थकला आहे म्हणजे तो वाचून वाचून थकला किंवा तो अभ्यास करून थकला आहे. He is tired of studying. We are, बघा अनेक वचन, we are tired of working म्हणजे आम्ही काम करून थकलो आहोत किंवा we are tired of studying म्हणजे आम्ही अभ्यास करून थकलो आहोत. बघा ही वाक्यरचना आपण दररोज बोलतो. ह्या वाक्यरचना बघा, कर्ता चेंज झाला की वाक्याचा म्हणजे कर्त्यानुसार त्याचा अर्थ चेंज होतो. ठीक आहे. आय असेल तर मी येईल, ही असेल तर तो येईल, शी असेल तर ती येईल, वी असेल तर आम्ही येईल. आता जर इथं जर आपण काय केलं, भूतकाळ केला, राईट, कन्सेप्ट तोच राहील. बघा मी अभ्यास करून थकलो होतो. काय? मी अभ्यास करून थकलो होतो. आता इथं चेंजेस काय होणार? बघा खूप सोपा नियम आहे. इथं तुम्हाला काय करायचं, सब्जेक्ट नंतर वॉज आणि वर. बघा इथं मी दिलंय आय आणि ही, शी, नेम असेल तर काय वापरायचंय? वॉज. आणि we, you, दे असेल तर काय घ्यायचंय? भूतकाळात वर. म्हणजे बघा I was tired of studying म्हणजे मी अभ्यास करून थकलो होतो. अनेक वचन, एक वचन घ्या, he is tired of काम करून म्हणजे वर्किंग म्हणजे तो काम करून थकला होता. We were We were tired of studying म्हणजे आम्ही अभ्यास करून थकलो होतो. बघा, तुम्हाला एक वाक्यरचना देतो. मी समजावून थकलो होतो. हे वाक्यरचनाचं तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायची. आणि जर हा कन्सेप्ट जर तुम्हाला समजला असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये भरपूर शेअर करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिलं तुम्ही सबस्क्राईब करा. आणि असंच आपण एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.